और इसमें मैंने एक्स्ट्रा किया है लहसुन, और ज़्यादा नहीं, थोड़ा सा पांच बड़े बड़े।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. आज बनते शेपूची भाजी. तर शेपू आणली होती इथे आणि मी खाते इकडे शिरा. नाश्त्याला केला होता शिरा, पूर्ण खाऊन घेतला का? आणि इकडे शिवम झोपलाय अजून. तर नऊ वाजले तरी अजून झोपलाय. टी व्हीवर चालू आहे भारतीचा व्लॉग. आज मंगळवार बावीस तारीख. तर आणि तर झालं आहे शिरा खाऊन आणि इकडे चालू आहे शेपूची भाजी बनवायचं काम.
उठून द्या कवर झोप.
तर अजून रोटी बनवायची आहे, भाजी शिजते अजून. काय झालं?
उठा ना कवर झोपते पहाटे उठत काय होते पहाटे गावर उठत.
किती वाजता झोपला होता रात्री?
रात्री तो पा पावणे बाराला तुम्ही यायच्या पाच दहा मिनिटं अगोदर झोप लागली.
हा का, पावणे बाराला झोपला ना, अजून नऊ वाजेपर्यंत झोपलाय.
सकाळी उठला होता ना तो सहाला, जेवाय दे मला पाणी दे, अन सुसू लागली.
हां का बाळा उठला? हा कानात वरलं ते. हम्म, गुड मॉर्निंग बाळा. परत झोपला. जाय जाय तू जाय. तर शिवमला बळच उठवलंय आता इथं. कुरकुरे खातो, शिरा खातो.
आय शिरा द्यायचं त्याला, मी काय शिरा बनवला मोड खायला तिखट.
हा शिराच द्यायचा आहे त्याला, मुद्दा म्हणून म्हटलं मी त्याला. जा ना. रा रात्री तू उठला नव्हता, मी आलो तवा तू झोपून गेला होता. मी रात्री आलो तवा तू झोपून गेला होता. आहे ना राणी? मी आलो तेव्हा तुम्ही झोपून गेले होते ना. काहीच नव्हतं आणलं मी रात्री. जा, हे बाळा झोपला तर मग मी काहीच नाही आणलं. चल, कायचे पकोडे बनवते? तांदळाचे पकोडे बनते, शिळ्या तांदूळाचे प पकोडे बनवते ती. तिने पाहिले का शिळ्या तांदूळाचे पकोडे बनवले, भजे.
काय वन वन
जी काही शिजा ना अजून. तर फायनली शिवम उठला आता. आता खूप रडतोय आता, येड्यात काढीन तो, खूप येड्यात काढीन. लेट उठला का लय येड्यात काढी तो, काही ना काही मागत राहतो.
हं?
उठला का? कुठे झोपला इथं?
काय शिराचा राडा दी थांब.
काय राडा चालू आहे तुमचा?
पप्पाचा तर लईच राडा आहे, बॅग आणि फुगा आणि पोट फार फार व्हायचा गेलाय पाक.
हा इकडे शिवम लेट उठलाय ना.
पहाटे उठतो आला काय माहित.
इकडे अन्वी काय करते? अरे अन्वी, तू काय करते?
खेळती आहे.
काय खेळते? हे बाळा पाय अजून झोपलाय. ते पकोडे झाले पाहिजे इकडे.
शिरा सांडलाय ना तिथे, तोडून राहिली तिथं.
तर पाणी भरायचं काम चालू आहे. तर पाणी जायची वेळ झाली बाथरूममध्ये, त्याच्यामुळे पाणी चालू ठेवले.
अरे काय नाही बरी. काय नाही भरायचं तिकडे तर काय
हां,
काय विषय राहतो तर कुठे घ्यायला लागत नाही. तिथे लावलं माझं माझं.
काय लावले
तिथे काय नको वाटू जा वय तिकडं.
इकडे? दीदी गपचीत बसून घे. इकडे व्लॉग पाय. बाय बाय, काय खातो पाय. सॉस, सॉस सोबत भजे खातो, सॉस सोबत भजे खातोय तू. हम्म. इकडे स्वयंपाक होतोय अजून.
डाळ
हां, काय झालं?
बाळाला शिरा गार होऊन द्या. चल शिरा खाऊन घे चल.
तर मित्रांनो, आज पुन्हा कामाला जायचे बारा वाजता. तर काल गेलो होतो बारा वाजता, बारा ते पाच गेलो होतो आणि नंतरून सहा ते दहा बुक केलं होतं. पण नंतरून माझे टार्गेटच पूर्ण नाही झालं. परत एक गिग बुक करावा लागला आठ दहा ते अकरा. आणि रात्री मला खूप वेळ झाला, मग डायरेक्ट बारा वाजले यायचा, तर खूपच वेळ झाला. आणि आज बघू, आज थोडं लवकरच, आज लवकर झालं पाहिजे टार्गेट, कारण कंपनी मुद्दामून ऑर्डर देत नाही, अटकून ठरते. आता शिवम आलेला आहे इकडे. हाय शिवम, गुड मॉर्निंग. आता वेकअप झालेला आहे, उठलेला आहे. ओ इथं वल्ल झालंय सगळं. आता तुला बसायला जागा नाही ठेवली मम्मीने इथं. कुडून कुडून कुडून. आणि इकडे शेपूची भाजी तयार होती, मस्त शिजते इकडे. आणि इकडे शिवम उठलेला आहे. इकडे आमचा शिवम बाळा, शिवम बाळा आता झोपेतून उठला एवढ्यात. एवढं लेट उठतो का रे? लवकर झोपलो होता ना तू? चिकन, चिकनची भाजी, चिकन हे चिकन आहे, चिकन.
शेपू, शेपूची चिकन नाही, शेपूची भाजी.
मग काय आहे? कायची भाजी आहे? शेपूची. तुला आवडते का?
हा मग तुला भरलं का?
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.